लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील घनसर गावामध्ये पोषण आहारात आळ्या आणि जाळ्या आढळून आल्यात. यामुळे तीव्र नाराजीची भावना नागरिकांमध्ये आहे. त्याचप्रमाणे गरोदर महिला आणि बालकांची थट्टा केली जात असल्याचा आरोप केला जातोय. महिला आणि बाल विकास विभागामार्फत गरोदर माता, स्तनदा मातांसह 6 वर्षांखालील मुलांसाठी एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्पांतर्गत पोषण आहाराचा पुरवठा करण्यात येतो. मात्र दिला जाणारा हा पोषण आहार खरंच पौष्टिक असतो का, अशी शंका आता व्यक्त केली जाते.
जनता अधिक कमी झाली.
आम्ही 2 तारखेला खाऊ आणला होता, ते फोडला, आज फोडलाय करण्यासाठी, त्यात आळ्या आणि जाळ्या निघाल्यात. आम्ही कसं खायचं?
अंगणवाडीमधून खाऊ दिला होता, ते आज खिचडी करण्यासाठी फोडलेला, तर त्यात आळ्या व जाळ्या, मेलेले मच्छर, शंख निघाले. खाल्लं तर त्यात विषबाधा होऊ शकते.
राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री ह्या एक महिला आहेत, आदिती तटकरे आहेत. त्या ताईला माझी विनंती आहे की ज्या कंपनीनं, ज्या एजन्सीनं अंगणवाडीला खाद्य पुरवठा करण्याचं काम केलेलं आहे, त्या कंपनीवर तुम्ही मोका अंतर्गत कारवाई करावी.
विषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वैभव बालकुंदे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. वैभव, वारंवार अशा घटना घडतायत, लातूर जिल्ह्यामध्ये देखील हा प्रकार समोर आलेला आहे. हा पोषण आहार म्हणावा की शोषण आहार म्हणावा?
नक्कीच आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये सुद्धा अशा अनेक प्रकार उघडकीस आतापर्यंत आलेले आहेत. पोषण आहारात गरोदर महिला आणि बालकांची थट्टा केली जात असल्याचा आरोप आता जे आहेत ते नागरिक करत आहेत. अंगणवाडीत लाभार्थ्यांना दिला गेलेला जो पोषण आहार आहे त्यात आळ्या आणि जाळ्या आढळून आल्यामुळे रेणापूर तालुक्यामध्ये खळबळ उडालेला आहे. हा प्रकार जे आहे रेणापूर तालुक्यातील घनसर गावात उघडकीस आलेला आहे. महिला आणि बाल विकास विभागामार्फत हा खाऊ दिला जातो. यामध्ये आळ्या आढळून आल्यामुळे नेमका राज्यामध्ये लहान मुलं आणि गर्भवती मातांना दिला जाणारा जो पोषण आहार आहे तो खरंच पौष्टिक आहे का, अशी शंका सुद्धा उपस्थित केल्या जात आहे. हा जो आहार आहे तो 2 तारखेला या मातेंना दिला होता. त्यानंतर आज त्यांनी त्याचा खाऊ करण्यासाठी ते काढला, पॅकिंग फोडली, त्यामध्ये हे आळ्या आढळून आलेल्या आहेत. त्यामुळे असे किती लोकांना हे पॉकेट दिलेले आहेत याची चौकशी सुद्धा आता करणं गरजेचं आहे.
नक्कीच, धन्यवाद वैभव तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee 24 taas.